बघत रहा APN News, सत्य आणि सकारात्मक.
छत्रपती संभाजीनगर शहरवासियांचे सर्वात आवडते प्रदर्शन आणि गेली कित्येक वर्षांपासून नियमित आयोजित केले जाणारे आणि विशेष म्हणजे सर्वांचे विश्वसनीय प्रदर्शन म्हणजे festival shopee. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नूतन वर्ष आणि संक्रांतीच्या सणानिमित्त आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झाले आहे. हे प्रदर्शन आठ जानेवारी ते बारा जानेवारी पर्यंत सकाळी अकरा ते नऊ वाजेपर्यंत असणार आहे. सेंट फ्रान्सिस शाळेच्या म्हणजेच S F S ground seven hill जवळ या प्रदर्शनाचा भव्य शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणी अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत महिला व पुरुष सर्वांसाठी लागणारे सर्व घरगुती वस्तू, तेही राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय तसेच गृह उद्योगांपर्यंतचे उत्पादने एकाच छताखाली आणि तेही वाजवी दरात उपलब्ध आहेत. या प्रदर्शनात येण्यासाठी कोणतेही चार्ज नाही, प्रवेश अगदी मोफत आहे. तरीही शहरवासियांनी या प्रदर्शनास भेट देऊन या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन या फेस्टिवल शॉपीच्या संचालिका मधुराताई मोहाडीकर यांनी केले आहे. APN News साठी arjun pawar, छत्रपती संभाजीनगर.
festival shopee हे प्रदर्शन सेंट फ्रान्सिस हायस्कूलच्या पटांगणावर संभाजीनगर इथे भरवण्यात आलेलं आहे. हे प्रदर्शन आठ तारखेपासून बारा जानेवारीपर्यंत सर्व संभाजीनगर वासियांकरता फ्रीमध्ये अवेलेबल आहे. याचे काही तिकीट आणि नाही आहे. तर मी सर्व सर्व संभाजीनगर वासियांना आवाहन करते की तुम्ही आमच्या festival shopee ह्या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. इथे तुम्हाला संक्रांतीसाठी आणि नवीन वर्षासाठी अनेक काही गोष्टी आहेत, फर्निचर आहे, ड्रेस मटेरियल आहे, संक्रांतीकरता छोटे छोटे वाण आहेत. तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसह आणि परिवारासह अवश्य फेस्टिवल शॉपीला भेट द्या. धन्यवाद.
APN News, सत्य आणि सकारात्मक.